जाहीर करा.
डोंगरी जनतेचा एकच नारा, डोंगरी भाग जाहीर देत कसे नाही, देत कसे नाही,
भाग जाहीर करा. झालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
देत कसे नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
गंगाखेड तालुक्यातील 60 ते 70% डोंगरी भाग शासनानं अद्याप जाहीर केला नाही. महाराष्ट्र राज्यातले डोंगरी भाग जाहीर करण्यात यावा. डोंगर भागातल्या जनतेचं गावांची सुधारणा होऊन जनतेचं जीवनमान उंचावण्यात यावं म्हणून 1988ला तत्कालीन ग्रामीण विकास मंत्री शिवाजीराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली डोंगरी भाग विकास उपसमितीची स्थापना झाली आणि अनेक तालुके, अनेक जिल्हे महाराष्ट्रातले डोंगरी भागामध्ये समाविष्ट झाले. परंतु गंगाखेड तालुक्यामध्ये 60 ते 70% डोंगरी भाग असतानाही अद्याप आमचा डोंगरी भाग जाहीर झाला नसल्यामुळं डोंगरी भाग विकास योजनेपासून आमच्या गंगाखेड तालुक्यातल्या डोंगरी भागातल्या गावाला, जनतेला डोंगरी विकासाच्या योजनेपासून वंचित राहावं लागते. डोंगरी भाग जाहीर झाल्याच्या नंतर डोंगरी भागातल्या सर्व जातींच्या मुलांना MBBS, engineering, CA, MBAला 3% आरक्षण आहे. D.Ed B.Edला 20% आरक्षण आहे. त्या 20% D.Ed B.Edच्या आरक्षणापासून 3% MBBS इंजिनिअरिंगच्या आरक्षणापासून अद्याप आमच्या डोंगर भागातल्या विद्यार्थ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणून आम्ही गेल्या त्या 5 वर्षापासून डोंगरी भाग जाहीर करण्यात यावा म्हणून डोंगरी जनपरिषदेची संघटना स्थापन करून सर्व डोंगर भागातल्या जनतेला एकत्र करून 5 वर्षे सतत शासनाकडे डोंगरी भाग जाहीर करण्यात यावा व डोंगरी भाग विकासाची योजना आमच्या डोंगर भागातल्या गावांना, आमच्या लेकराबाळाला त्याचा लाभ मिळावा यासाठी भांडत असताना शासनानं कसल्याच प्रकारची दखल घेतली नसल्यामुळं आज काल 23 जानेवारी 2024पासून सर्व डोंगर भागातल्या जनतेनं जनाबाई मंदिरातून मिरवणुकीद्वारे उपोषणस्थळी येऊन उपोषणाची सुरुवात केली आहे. काल सुरुवातीच्या दिवशी डोंगरगावच्या गावकरी मंडळीनं ह्या डोंगरी आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आज दुसरा दिवस उपोषणाचा आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी डोंगरजवळा येथील सर्व गावकरी मंडळी ह्या साखळी उपोषणात सहभागी झाले आहेत. तरी शासनानं त्वरित या डोंगरी भागाचा क्षेत्राचा सर्वे करून डोंगरी भागात येणाऱ्या गावांचा त्यामध्ये डोंगरी भागामध्ये समाविष्ट करावा आणि तसा प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवून आमचा डोंगरी भाग जाहीर करण्यात यावा. ही आमची जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण हे डोंगर भागातल्या गावागावातील जनता उपोषण करून मागण्या पदरात पाडल्याशिवाय हे साखळी उपोषण आमचं सुटणार नाही. तरी शासनानं या डोंगर भागातल्या जनतेच्या या न्याय हक्काच्या मागणीची वेळीच दखल घेऊन डोंगरी भाग जाहीर करण्यात येईल असं घोषणा करावी आणि आमचं उपोषण सोडावं, ही माझी सर्व डोंगर भागातल्या गावकऱ्यांच्या जनतेच्या वतीनं, डोंगरी जनपरिषदेच्या वतीनं सरकारकडे विनंती आहे.